थे थे समेती मधुन लोकर लोकर पत्रकार उभारणीसाठी लागेल तेवढा निधी जिल्हा नियोजन समितीमधून उपलब्ध करून देण्यासाठी मी आहे लवकरात लवकर विट्यातील पत्रकार भवनचं काम पूर्ण झालं पाहिजे विट्यातील पत्रकार भवनाच्या उभारणीसाठी लागेल तेवढा निधी जिल्हा नियोजन समितीमधून उपलब्ध करून देऊ अशी ग्वाही पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी दिली संजय ग्रुप ऑफ मध्ये महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबईच्या डिजिटल मीडियाच्या आयोजित केलेल्या राज्यस्तरीय अधिवेशनासाठी पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील आले होते यावेळी पत्रकार संघाचे राज्य संघटक संजय भोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष प्रताप मेटकरी यांच्यासह पदाधिकाऱ्यांच्या शिष्टमंडळाने पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांची भेट घेऊन विट्यातील पत्रकार भवनासाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबत सविस्तर चर्चा करून निवेदन दिलं त्यावेळी ते बोलत होते यावेळी ऑल इंडिया जर्नालिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष अशोक वानखेडे महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्य संघटक संजय भोकरे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासह पत्रकार संघाचे पदाधिकारी उपस्थित होते मिठाळ नगरपालिकेने पत्रकार भवनासाठी दहा गुंठे जागा दिली आहे या ठिकाणी सांगली जिल्ह्यातील ग्रामीण पत्रकारांसाठी सांस्कृतिक भवन उभारून पत्रकारांसाठी कार्यशाळा व अन्य उपक्रमांसाठी राज्यातील रोल मॉडेल आणि सर्व सुविधान युक्त सुसज्ज अस पत्रकार भवन उभारलं जाणार आहे या नियोजित पत्रकार भवनाच्या उभारणी कामासाठी निधी मिळावा अशी मागणी पत्रकार संघाचे राज्य संघटक संजय भोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्हा ग्रामीण मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष प्रताप मेटकरी यांनी पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे केली नगरपालिकेने जागा दिली त्याच्यावर मी नियोजन परंतु सांगलीमध्ये जर आपल्याला सरकारी लँड मिळणार नसेल तर त्या सरकारी लँडवर नियोजनमधून पैसे टाकू आणि सीएसआरमधून पैसे मिळवू तुम्ही आता दरवेळेला लँड मिळेल लँड मिळेल सांगा तू पण आता डिझाईनच करून डिझाईन एस्टिमेट मला तो एक प्रॉब्लेम संपूर्ण समाजामध्ये जाणवतोय की कुठल्याही विषयाचं नंतर पाठपुरावा कोणी करत आणि त्यामुळे मी संजयजीला आता आ, बागेत करणार आहे कुठे जागा लागणार मोजू घ्या पाहिजे त्याचं सात बारावर चढावा त्याचं डिझाईन करा त्याचं एस्टिमेट करा आणि त्या प्रपोजल नियोजनमध्ये कशा कोणत्या ॲड केलेत आपण करू पण मी सरकारी पैशावर अवलंबून आहे सरकारी पैशाव्यतिरिक्त आज समाज